ते माझं घर आहे, मॅडमचं.
ते भगवद्गीता बरोबर ते
नाही, हे माहिती होतं, त्यांनी भारी फोटो काढतो.
खरं सर, चालू. हां, तुम्ही चालू.
आज या ठिकाणी उपस्थित आमचे आचार्य मिलिंदजी बनसोडे गुरुजी, धम्मकायाचे जिल्हाध्यक्ष शशी सुलतानी साहेब, जिल्हा पदाधिकारी अमोल खंदारे, किरण कावटकर, प्रमोद नरवाडे, प्रशांत त्रिभुवन, सुनील गायकवाड, भारत भवरे आणि प्रदीप खंदारे आणि ज्यांच्या सेवापूर्तीनिमित्त आज आपण इथे जमलो आहोत, त्या प्राचार्य विशाखा कसबे मॅडम आणि अनिरुद्ध कसबे साहेब. आज खरोखर कसबे मॅडमच्या सेवापूर्तीनिमित्त आज आपण जमलो होतो आणि त्या कार्यक्रमाला आपल्याला उपस्थित राहता आलं नाही, म्हणून सर्व धम्मकायाची जिल्हा टीम इथे आज इथे उपस्थित आहे. त्यांना शुभेच्छा, आम्ही मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देत आहोत. कसबे मॅडमचा आमचा संबंध म्हटलं तर मागील जवळपास आता 10 वर्ष होत असतील आणि जवळपास मॅडमला आम्ही फार जवळून पाहिले. मॅडमचा अभ्यास अतिशय, त्यांचा अभ्यास खूप दांडगा आहे, व्यासंग खूप प्रचंड आहे त्यांचा. पाली भाषेविषयी असेल, त्यांनी MA Pali, आमच्या सिनियरसुद्धा आहेत आणि त्यांनी पुढे त्याच्या पुढेही जाऊन MA Pali तर केलंच, त्या पुढे जाऊन PGD हा सुद्धा कोर्स केला आणि सातत्याने त्या धर्मात त्या सतत अभ्यासरत असतात, धम्मरत असतात. वेगवेगळ्या त्यांनी वेगवेगळ्या देशविदेशी ठिकाणी जाऊन, वेगवेगळ्या धम्माच्या ठिकाणी, धार्मिक स्थळाच्या ठिकाणी जाऊन त्यांनी त्यांची श्रद्धा व्यक्त करत असतात. आणि तेवढंच नव्हे तर ऑनलाईन लेक्चर्स असतात, ते ऑनलाईन लेक्चर्ससुद्धा देणे, पाली डिप्लोमा कोर्स म्हणजे नाशिकमध्ये आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी नाशिकमध्येच वर्षभर चालवला. आम्ही त्यांचे विद्यार्थीसुद्धा आहोत. आणि खरोखर त्यांचं मार्गदर्शन आम्हाला खरोखर पुरलं. त्याच्या निमित्ताने खरोखर त्यांचंच ते योगदान म्हणावं लागेल, कारण तो पाली डिप्लोमा कोर्स केल्यामुळे आम्हाला मुंबईमध्ये MA पालीला ॲडमिशन मिळालं. तर खरोखर ते आम्ही विसरू शकणार नाही. आमच्यासोबत बागुल सर होते, बागुल सर आणि सब आपले सिंधुताई काळे होत्या, या सगळ्या महिला भगिनी होत्या. त्यांच्या निमित्ताने आम्ही पालीमध्ये अभ्यास करू शकलो, शिकू शकलो आणि बऱ्याच वेळा आम्हाला तो ट्रॅक मिळाला की आम्ही सोबत कित्येकदा मुंबईला जाणं येणं सोबत असायचं. एवढंच नव्हे तर धम्मकायामध्ये त्यांनी खूप मोठं नॅशनल लेवलला नेतृत्व केलेलं आहे. त्यांच्या हाताखाली आम्ही सगळे घडलेलो आहोत आणि आमच्या खूप सिनियर मॅडम आहेत, ते सिनियर आहेत. धम्माबाबतीत त्यांचा अभ्यास म्हणा, नेहमी सतत त्यांचा श्रद्धा असेल, सोबत त्यांचा सतत तुम्ही पाहिलं असेल की त्यांच्या घरातली जी रचनासुद्धा तुम्हाला दिसत असेल, ती सगळं धम्माला अनुसरून असेल. त्यांची ती तुम्ही पाहत असाल की पुन्हा वेगवेगळ्या परित्राणा असतील, ते सतत चॅन्टिंग करत असतात. त्याबद्दल त्यांची प्रचंड ती ते व्यक्त करत असतात. तर मॅडम आमच्यासोबत यानंतरही काळात त्यांचं ते मार्गदर्शन लाभावं. सतत त्यांनी धम्मकायामध्ये आम्हाला वेळोवेळी साथ द्यावी, योगदान द्यावं आणि नाशिक जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यामध्येच नव्हे तर देशभर त्यांनी महिलांनी पुढाकार घ्यावा यासाठी योगदान द्यावं, मी अशी कामना करतो. आणि सर्व उपस्थितांच्या वतीने त्यांना खूप खूप मंगल कामना देतो. त्यांचं पुढील आयुष्य खूप भरभराटीचं, सुख समाधानाचं लाभो. त्यांना आयु, वर्ण, सुख हे सगळं काही वसंडून सगळं त्यांच्या पायाशी लोळण घालते. तरी येणाऱ्या काळामध्ये त्यांना खरोखर ते धम्मात रत असल्यामुळे, धम्माच्या सहवासात असल्यामुळे त्यांना निब्बाणाची प्राप्ती हो ही मंगल कामना करतो. त्यांचं खूप मंगल हो, खूप कल्याण हो ही कामना करून थांबतो. भवतु सब्ब मंगलम.
साधु, साधु, साधु.